आज रोजी अक्कलकोटचे आमदार माननीय सचिनदादा कल्याणशेट्टी यांनी अक्कलकोट नवीन बस स्थानकाकरता 29 कोटी रुपये निधी मंजूर करून आणल्यामुळे अक्कलकोट येथे नवीन सुसज्ज असे अद्ययावत बस स्थानक तयार होणार आहे. त्यामुळे अक्कलकोटला येणाऱ्या भाविकांना चांगल्या सुविधा मिळणार आहेत. त्यामुळे अक्कलकोट बस स्थानकातील व्यापारी यांच्यातर्फे माननीय सचिनदादा कल्याणशेट्टी यांचे शाल, श्रीफळ, फेटा देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी अक्कलकोट प्रहार दिव्य क्रांतीचे शहराध्यक्ष तथा अक्कलकोट महाई सेवा केंद्र संघटनेचे तालुकाध्यक्ष स्वामीनाथ धनशेट्टी, शशिकांत हेबळे, रमेश फुटाणे, लक्ष्मीकांत धनशेट्टी, हारून मोकाशी, जनगोंडा, मौलाली मुल्ला आदी असंख्य व्यापारीगण उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.